नमस्कार मित्रांनो, Trakin Tech मराठीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि तुमच्या फेवरेट ब्रँड ऍपल सोडल्यानंतर वन प्लसचा जो आहे त्याचा सी फोर आमच्याकडे आलाय. आणि हे सांगू का, पंचवीस हजाराच्या खाली हा फोन आलाय. जर का वन प्लस सी थ्री तुम्ही बघितला तर तो सत्तावीस अठ्ठावीस हजार लॉन्च झाला. जनरली नेक्स्ट जनरेशनचे जे असतात एक दोन हजारांनी जास्त असतात, हा दोन हजारांनी कमी आहे आणि पंचवीस हजाराच्या खाली जबरदस्त फोन आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, nothing phone two A कडे तुम्ही जर का बघत असाल तर थांबा, हा व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर डिसाईड करा. हो, कारण की जेव्हा nothing phone two A launch झाला मी म्हटलं वाव, पंचवीस हजाराच्या खाली हा जबरदस्त फोन आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये मी बेसिकली दोन्ही कम्पेअर करून तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कुठला घ्यायला पाहिजे आणि OnePlus C four especially कसा आहे. एका शब्दात सांगायचं झालं तर खरंच मला खूप आवडलेला आहे. सगळ्यात आधी Design, Design जे आहे ते सब्जेक्टिव्ह आहे. बऱ्याच लोकांना नथिंग फोनचं Design आवडेल, एस्पेशली त्याचे ग्लिफ लाइटिंग वगैरे आहे आणि ते कॅमेरा मॉडेल डोळ्यांसारखं आहे ते आवडेल. ह्याचं जे आहे Design ते थोडं ट्रेडिशनल Design आहे हे मी नक्की म्हणेन. म्हणजे दोन तीन गोष्टींपैकी एक design definitely Nothing Phone two A beat करतं वन प्लसला. म्हणजे जनरली बघितलं गेलं तर बऱ्याच लोकांना हे Design सुद्धा आवडेल. So it is completely subjective, I leave up to you. But display बद्दल सांगायचं झालं तर दोघांचे Display जास्त काही फरक नाहीये. म्हणजे सी फोर मध्ये सिक्स पॉईंट सेव्हन इंचा वन ट्वेंटी हर्ट्स अकराशे निट्स ब्राईटनेस वाला छान Display आहे, AMOLED display, H D R ten plus ला सपोर्ट करतो. हा सुद्धा तसाच आहे, ह्याच्यामध्ये तेराशे निट्स ब्राईटनेस आहे. पण सगळ्यात मोठी गोष्ट, Display का चांगला हवा, कारण की तुम्ही मल्टीमीडिया त्यावरती कन्झ्युम करणार आहात. नेटफ्लिक्स वगैरे बघायचं असेल, युट्यूब वगैरे बघायचं असेल तर एच डी आर पाहिजे आणि ते तुम्हाला वन प्लस सी फोर मध्ये मिळतं. ह्याच्यामध्ये आहे एच डी आरचा सपोर्ट, पण नेटफ्लिक्स बघताना एच डी आर तुम्ही नाही बघू शकत, मग काय उपयोग. म्हणजे जर का मी नेटफ्लिक्स वरती वगैरे मूवी बघणार आहे किंवा स्ट्रीमिंग वेब सिरीज स्ट्रीम वगैरे करणार आहे, जर का एच डी मध्ये मला दिसलं नाही किंवा एच डी आर मध्ये मला दिसलं नाही तर काय फायदा. तर मी म्हणेन की Display मध्ये एक दोन गोष्टी याच्या चांगल्या, थोडासा जास्त ब्राईट वगैरे, थोडा ब्रॉड Display आहे, पण Display इव्हन आहे, दोन्हीही इव्हन आहे. तर मी म्हणेन Display मध्ये टाय आहे दोन्ही. आता Performance, Performance फार महत्वाचा आहे. म्हणजे मी तर म्हणेन नंबर वन क्रायटेरिया एखाद्या फोनचा बघायचं झालं तर मी म्हणेन Performance, कारण की माझ्यासाठी Performance महत्वाचा आहे. तुमच्यासाठी कॅमेरा असला त्याबद्दल बोलणार आहे. पण Performance मध्ये सी फोर मध्ये तुम्हाला सेव्हन जेन थ्री हा प्रोसेसर येतो, नवीन प्रोसेसर आहे, फोर एन एम चा प्रोसेसर आहे. वेरएज ह्याच्यामध्ये तुम्हाला डायमेन्सिटी सेव्हन्टी टू हंड्रेड होतो. दोन्ही चांगले आहेत, पण पेपरवरती जर का अँटुटू स्कोर बघायला गेलं तर सी फोरचा साडेआठ लाखाच्या वरती येतो, ह्याचा सहा लाख नव्वद हजारापर्यंत येतो. हो, सीपीयू थ्रॉटल टेस्ट मध्ये हा जो आहे हा जास्त ऑप्टिमाइज आहे, पण ओव्हरऑल जर का Performance बद्दल सांगायचं झालं तर seven gen three is faster and more powerful than Dimensity seventy two hundred. आणि Performance मध्ये अजून एक गोष्ट आहे, आता सी फोर मध्ये तुम्हाला U F S three point one storage type मिळतं, वेरएज ह्याच्यावरती U F S two point two. I mean that is a let down, big let. L P D D R four X RAM type दोन्हीकडे, पण U F S three point one Nothing Phone two A मध्ये U F S two point two, आणि त्यामुळे रीड राईट स्पीड जे आहेत ते कमी आहेत, त्यामुळे ॲप ओपनिंग स्पीड किंवा जे हे आहेत ना हे थोडं तुम्हाला जास्त वाटेल nothing phone two A वरती. It is faster here. So परफॉर्मन्सच्या बाबतीत OnePlus Nord C four definitely wins. O S मध्ये सांगायचं झालं, ओ एस मध्ये मी nothing phone to एला देईन, कारण की क्लीन you I येतं. हे सांगू का, सी फोर ने ना एक चालाकी केली आणि ती मला अजिबात आवडली नाही. ते म्हणजे तुम्ही जेव्हा सेटअप करताना तेव्हा काही विचारत नाही की हे तुम्हाला इन्स्टॉल करायचे का, थर्ड पार्टी ॲप्स इन्स्टॉल करायचे आहेत का. बऱ्याच ठिकाणी जेव्हा तुम्ही सेटअप करता तेव्हा ते विचारतात, अनचेक केलं की इन्स्टॉल होत नाही. पण ह्याच्यामध्ये पूर्ण सेटअप झाल्यानंतर मी बघतोय सात आठ ॲप्स इन्स्टॉल होत आहे, अगोडा वगैरे असले ॲप्स इन्स्टॉल होत आहेत. त्या बाबतीत मग मी म्हणायचं झालं तर ओ एस मध्ये हा नक्की जिंकतो. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये फक्त दोन वर्षाचे अपडेट्स मिळतात, म्हणजे Android fourteen out of the box येतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन वर्षाचे अपडेट्स आणि चार वर्षाचे सेक्युरिटी अपडेट्स मिळतात. वन प्लसचे जागोजागी, म्हणजे अक्षरशः छोट्या गावात वगैरे गेला तिथे सुद्धा वन प्लसचं एक तुम्हाला सेंटर मिळेल की बा मी सहा महिने आठ महिने फोन वापरला, त्यानंतर काही झालं तर मी कुठं जाणार. सो त्या बाबतीत डेफिनेटली मी म्हणेन की वन प्लस हा जिंकतो. कॅमेरा, दोन्ही फोनचे मी तुम्हाला फोटोज आणि व्हिडिओज खाली जी ड्राईव्हची लिंक देतोय, वेगवेगळी लिंक आहे, दोन्हीचे तुम्ही फोटोज आणि व्हिडिओज बघा. पण जर का तुम्ही मला विचारलं, माझे फर्स्ट इम्प्रेशन्स आहेत की जर का तुम्हाला फोटो काढायचा असेल तर definitely OnePlus Nord C four जो आहे तो विन करतो. व्हिडिओग्राफीमध्ये मात्र ह्याचा जो ओ I S वगैरे आहे तो जास्त चांगला आहे, स्टेबिलायझेशन व्हिडिओसाठी चांगला आहे, तर व्हिडिओसाठी slightly better is Nothing Phone two A. Photos तुम्हाला भरपूर काढायचे असतील then this is much better in my view. Colour tone, skin tone, natural, even low light मध्ये, कारण की याच्यामध्ये Sony I M X Lytia six hundred sensor येतो सी फोर मध्ये. पण एक शॉर्ट मध्ये सांगायचं झालं तर फोटोसाठी मी म्हणेन सी फोर आणि nothing phone to A व्हिडिओग्राफीसाठी. पण इथं मला नथिंग फोन टू एचं अजून एक गोष्ट सांगायचं आहे, अल्ट्रा वाईड जो ह्याचा सेन्सर आहे ना तो फोकसच करत नाही, म्हणजे फिक्स्ड फोकस लेन्स आहे पण व्यवस्थित फोकस करत नाही. म्हणजे nothing needs to improve its camera, especially ultra wide. सेन्सर्सच्या बाबतीत सांगायचं झालं, कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत सांगायचं झालं तर दोन्हीही सिमिलर आहेत. ह्याच्यामध्ये बाय the way तुम्हाला हायब्रिड कार्ड स्लॉट मिळतो, म्हणजे एक सिम कार्ड आणि एक एस डी कार्ड तुम्ही वापरू शकता. ह्याच्यामध्ये dual nano SIM card slot मिळतो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट जी माझ्या हिशोबाने सगळ्यात मोठा डिफरन्शिएटर आहे तो म्हणजे बॉक्समध्ये तुम्हाला हंड्रेड वॉटचा चार्जर बॉक्सच्या आत मिळतो आणि साडेपाच हजार मिली अँपियरची बॅटरी आहे. ह्याचा बॉक्स इतका छोटा आहे की विचारू नका, त्याच्या आतमध्ये अडॅप्टर नाहीये आणि ह्याची जी बॅटरी आहे ती पाच हजार मिली अँपियरची, म्हणजे दोन्हीच्या बाबतीत सी फोर जिंकतो. Even S O T screen on time सांगायचं झालं तर नथिंग फोन टू एचं सात तासाचं आहे आणि सी फोरचं तुम्हाला नऊ तासाचं मिळतं. तर battery, battery life, battery charging, adapter सगळ्यामध्ये सी फोर जिंकतो. ओव्हरऑल जर का तुम्ही मला विचारलं की ह्या दोन्हीपैकी मी कुठलं घ्यायला पाहिजे, जर का तुम्ही एखादा एकदम टेकी आणि नर्डी असाल ना तर मी म्हणेन की ठीक आहे, तू नथिंग फोन टू ए कडे बघू शकतो. पण बाकी सर्वांसाठी C four, Nord C four जो आहे तो स्लाइट एज किंवा स्लाइट विनर नक्की आहे as compare to Nothing Phone two A. आणि लक्षात ठेवा, हा पंचवीस हजाराच्या खाली मिळतो, नथिंग फोन टू ए सुद्धा मिळतो, पण अडॅप्टरची कॉस्ट ऍड केली तर सत्तावीस साडे सत्तावीस हजार पर्यंत जातो. So keep that in mind. पण तुम्हाला आता मी इतक्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तुम्ही एक गोष्ट सांगायची आहे, नॉर्ड सी फोर आपण म्हणतो, सीई चा फुल फॉर्म काय हे खाली कमेंट्स मध्ये सांगा, बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये ज्यांनी सगळ्यात आधी सांगितलंय ना त्याचं नाव घेणार मी. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. असे व्हिडिओ पाहिजे असतील तर सबस्क्राईब आणि बेल आयकन वाजवायला विसरू नका. आपल्या मित्रांबरोबर शेअर सुद्धा करायला लागेल. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.